घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे महत्त्वाच्या दोन गोष्टींचा उलगडा झालेला आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सारंगचं नाटक समोर आल्यावरती जजेसने त्याला ज्या प्रकारची शिक्षा दिली त्यामुळे ऐश्वर्याने सगळ्यांच्या समोर सारंगचा असा अपमान केलाय की सारंगचे डोळे झटक्यात उघडलेत. आणि दुसरं म्हणजे तिसरा जो राऊंड असतो त्या तिसऱ्या राऊंडमध्ये ज्या वेळेला तिसऱ्या राऊंडमध्ये ऐश्वर्याला ज्या गोष्टी समजलेल्या असतात आदल्या रात्री की हे असं असं होणार आहे, तसं तसं होणार आहे, पण त्या गोष्टी अचानकपणे जजेस बदलतात काही कारणास्तव. आणि मग मग काय, प्रियाची जी भंबेरी उडते आणि प्रियाच्या तोंडून जे बाहेर पडतं त्यामुळे प्रियाला कोणीतरी फिडिंग करतंय हे सत्य समोर आल्यावरती पुढे काय घडलंय या व्हिडिओमध्ये पाहूया. आता इकडे सारंगने मुद्दामच आपल्याला दादा काहीही होऊ देणार नाही या कारणास्तव हे सगळं केलेलं असतं. आणि आता तो सांगत असतो की काहीही झालं तरीसुद्धा दादा माझा पोटात दुखायला लागल्यावरती आपला हात सोडणार आणि आपला हात सोडल्यावरती मग काय, मग दादा हरणार. आणि तो तेच करतो, दादा माझ्या पोटात दुखतंय, दादा माझ्या पोटात दुखतंय असं म्हणत तो आता दादाला बोलायला लागतो. ऋषिकेश हात सोडतो, पण जानकीच्या लक्षात येतं की आता सारंग भाऊजी एक दोरी खेचतायत आणि त्यामुळे मग आता ती ओरडते, ऋषिकेश ज्या वेळेला ओवीला शाळेत जायचं नसतं त्यावेळेला ती काय करते? मग ऋषिकेश जाऊन पाय ठेवतो आणि आता सारंगचा पूर्णपणे प्लॅन फसतो. बरं इतकंच नाही तर ऋषिकेश तीच खाली पडलेली दोरी हातात खेचतो. इकडे जानकी ओरडत असते, ऋषिकेश भुलू नका, या सगळ्या गोष्टींना भुलण्याची ही वेळ नाही आहे, लवकरात लवकर तुम्ही तुमचा निर्णय घ्या. असं म्हटल्यावरती ऋषिकेश आता उठतो आणि तीच दोरी अशी खेचतो. दोरी तर ऋषिकेशच्या बाजूला येतेच येते, पण त्याबरोबर सारंगसुद्धा ऋषिकेशच्या पायावरती कोसळतो. आणि आता ज्या वेळेला सारंग ऋषिकेशच्या पायावरती कोसळतो सगळेजण अवाक होऊन हे सगळं पाहत बसतात. आणि मग काय, ऋषिकेश सारंगकडे पाहतो, सारंग थोबाडावरती आपटत खाली पडलेला असतो. आता सारंग पायाशी येतो त्यावेळेला ऐश्वर्याचा जळफळाट व्हायला लागतो आणि ऋषिकेश त्याच्याकडे पाहत राहतो. एका झटक्यात ऋषिकेशने सारंगला हरवलेलं असतं. आता इकडे सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. फायनली ऋषिकेशने जिंकलेलं असतं. ऋषिकेश पाहायला लागतो आणि त्याच वेळेला सारंगचं थोबाड पडलेलं असतं, इकडे ऐश्वर्याचं थोबाड पडलेलं असतं आणि सगळा डाव फेल गेलेला असतो. त्याच वेळे जजेस अनाऊन्समेंट करायला लागतात. म्हणजे आता पहिल्या फेरीत सुद्धा जानकी रणदिवे, दुसऱ्या फेरीत ऋषिकेश रणदिवे, म्हणजे दोन्ही फेऱ्यांमध्ये जानकी ऋषिकेश हे कपल अग्रेसर आहे. आणि त्यामुळे तिसरा राऊंड जो होणार आहे त्या तिसऱ्या राऊंडला खऱ्या अर्थाने अर्थ असणार, कारण 6 राऊंडपैकी 3 राऊंड जी व्यक्ती जिंकणार ती व्यक्ती ही कॉम्पिटिशन जिंकल्यातच जमा असणार आहे. ऋषिकेश आणि जानकीला जिंकण्यासाठी फक्त आणि फक्त एकच आता राऊंड जिंकायचा असतो. ऐश्वर्या सगळ्यांच्या समोर सारंगवरती चिडचिड करायला लागते. ऐश्वर्या सारंगला सांगायला लागते, सारंग काय चाललंय हे तुमचं? सारंग म्हणतो, मी माझ्या परीने प्रयत्न केला. ऐश्वर्या सगळ्यांच्या समोर बोलायला लागते, तुम्हाला ना काहीही जमणार नाही. तुम्ही नुसते उंचीनेच नाही, तुम्ही ना बुद्धीने सुद्धा बुटके आहात. काहीही अर्थ नाही आहे तुमच्या वागण्याला आणि बोलण्याला. तुमची बुद्धी ना अर्धवट आहे. असं म्हणत ऐश्वर्या सारंगला नको नको ते सगळं बोलत असते आणि इतकं सगळं बोलून बिचारा सारंग या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे ऐकत असतो. सगळ्यांच्या समोर ऐश्वर्या म्हणते, खरंच सांगायचं तर ऋषिकेश दादांना इमोशनली ब्लॅकमेलसुद्धा करणं तुम्हाला जमलेलं नाही आहे. किती गोष्टींमध्ये अजून मात खाल तुम्ही? काहीही झालं तरी मी जे बोलले होते ना तेच खरं आहे. खरं सांगायचं तर माझ्या नशिबाला असा नवरा आल्यामुळे मी ही कॉम्पिटिशन हरलेली आहे. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो असं काय करताय, अजून राऊंड बाकी आहेत. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, काय करू, राऊंड जरी बाकी असले तरी माझा नवरा नवरा हा असा असल्यामुळे मी कोणताही राऊंड जिंकणारच नाहीये. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, असं नका बोलू. ऐश्वर्या म्हणते, माझंच नशीब फुटकं म्हणून मला हा असा नवरा मिळालाय. असं म्हटल्यावरती मग सारंगला खूपच वाईट वाटतं. सारंग आता घरी येतो त्यावेळेला आता ऐश्वर्याला त्याबरोबर पुन्हा एकदा कॉल येतो. ऐश्वर्याला कॉल आल्यावरती मग ऐश्वर्या सांगायला लागते, हां बोल, जे काही आहे ते लवकरात लवकर सांग. यावरती तो सांगतो, मॅडम यावेळेला तुम्हाला जिंकण्याचा चान्स आहे. ऐश्वर्या म्हणते, कसं काय, काय आहे ते नीट सांग, कारण मला या सगळ्यामध्ये ना आता नक्की काय ते कळलंच पाहिजे. बस झालं आता, ह्या तिसरा राऊंड जर ऋषिकेश आणि जानकी जिंकले तर या सगळ्यामध्ये काहीच खरं नाही आहे. मला या सगळ्यामध्ये हरण्यापासून कुणीही वाचवू शकत नाही आहे. त्यामुळे आता बोल काय ते. यावरती तो आता इकडे ऐश्वर्याला राऊंड सांगायला लागतो. तो सांग, तिसऱ्या राऊंडमध्ये श्री आणि सौ यांचं कोऑर्डिनेशन असणार आहे आणि या कोऑर्डिनेशनच्या वेळेला तुम्ही स्वतः म्हणजे आता तुमच्या नवऱ्याला जे प्रश्न विचारले जातील तेच प्रश्न तुम्हाला विचारले जातील आणि तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरं सांगायची आहेत. ऐश्वर्या म्हणते, पण प्रश्न कोणते? यावरती मग आता तो सांगायला लागतो, मॅडम अहो इतकं सुद्धा आता मी नाही का, मी तुम्ही नाही का करणार, म्हणजे नवऱ्याच्या आवडीनिवडी. यावर ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, काहीही झालं मी तुला 2 लाख रुपये दिलेत, मला या सगळ्यामध्ये आता तू हे सांगायलाच पाहिजेस की प्रश्न कोणते येणार. यावर तो म्हणतो, ठीक आहे मॅडम, मी काय करतो माहिती आहे का, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये व्हॉट्सअपला क्वेश्चन पाठवतो आणि या सगळ्यामध्ये जे काही क्वेश्चन देतील ते तुम्ही दोघांनी पाठ करा. मग काय, ऐश्वर्याला माहिती असतं आता मी सगळे क्वेश्चन जर पाठ करून गेले, म्हणजे सारंगला सगळे क्वेश्चन दिले, काय आवडतं काय नाही, आणि दोघांनी रट्टा मारून उत्तरं पाठ केली की एकही प्रश्न उत्तर चुकण्याचा प्रश्नच येणार नाही आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, पण तुम्ही जानकी ऋषिकेश यांनी जिंकू नये म्हणून काय प्रयत्न करणार?
यावरती तो आता म्हणायला लागतो, मॅडम, आता यासाठी पण मी प्रयत्न करायचे आहेत, तुम्ही जिंकलात की ते हरणारच ना. ऐश्वर्या म्हणते, नाही, तुला कळत नाहीये, 2 राऊंड त्यांनी जिंकलेले आहेत. हे 2 राऊंड जिंकल्यावरती मग तिसऱ्या राऊंडला जर का आता त्यांना टाय झालं तर आम्ही जिंकून उपयोग नाहीये, ते हरतील. त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा या राऊंडमध्ये तुला आता मदत करायला लागेल ऋषिकेशने लिहिलेली उत्तरं किंवा जानकीने लिहिलेली उत्तरं बदलण्यासाठी. यावर तो म्हणतो, मॅडम, हे शक्य नाही आहे मला, तिथे सगळ्यांच्या समोर हे करणं शक्य नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, तू काहीही कर, मी तुला अजून 1 लाख रुपये द्यायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग काय, मग आता इकडे 1 लाखाच्या लालचेने तो म्हणतो, ठीक आहे, मी करण्याचा प्रयत्न करेन, पण मी तुम्हाला 100% नाही सांगू शकत. असं म्हणत त्याने आता ऐश्वर्याला प्रश्न उत्तरं पाठवलेली असतात. आता ऐश्वर्या म्हणते, आता तरी ही प्रश्नोत्तरं पाठ कराल का, का तिथे गेल्यावरती याची पण माती कराल? काय जे प्रश्न विचारले त्याची उत्तरं मी लिहून देते आणि तुम्हाला जे प्रश्न आहेत श्रीचे त्याची उत्तरं तुम्ही लिहून द्या. असं केलं तर आणि तरच आपल्याला या सगळ्यामध्ये आता ही कॉम्पिटिशन जिंकता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऋषिकेश आणि जानकी या दोघांना हरवता येईल. सारंग म्हणतो, आत्तापर्यंत केलेल्या सगळ्या चुका मी भरून काढायला तयार आहे, काहीही झालं तरी तुम्ही या वेळेला जे बोलाल ना ते आणि तेच मी करेन. असं म्हटल्यावरती मग काय, ऐश्वर्या सांगते, ठीक आहे, आता हे सगळं पाठ करा. पण इकडे आता मोठी गडबड होत म्हणजे ज्या वेळेला आता तिसरा दिवस उजाडतो, खऱ्या अर्थाने सगळे स्पर्धक श्री आणि सौ अशी दोघांची कॉम्पिटिशन, पहिली कॉम्पिटिशन झालेली असते ती म्हणजे फक्त आणि फक्त सौची, दुसरी कॉम्पिटिशन फक्त आणि फक्त श्रीची आणि तिसरी कॉम्पिटिशन श्री आणि सौ यांची एकत्रितपणे आता ही कॉम्पिटिशन असते. आणि या एकत्रित असलेल्या कॉम्पिटिशनमध्ये आता प्रश्न उत्तराचा राऊंड होणार असतो. पण इकडे आता अंशुमन विचारे पूर्णपणे होस्टिंग करायला घेतात आणि ते सांगायला लागतात, या सगळ्यामध्ये आता जे काही होणार आहे ना त्या गोष्टी एकदम मोठ्या असणार आहेत. म्हणजे अचानकपणे आमच्या जजेसनी हा सगळा राऊंड चेंज करायचा ठरवला आहे. म्हणजे आत्तापर्यंत टिपिकल पद्धतीनेच आम्ही सुद्धा ही स्पर्धा घेणार होतो. टिपिकल पद्धतीने नवरा बायकोला प्रश्न विचारून या सगळ्यामध्ये आम्ही त्यांची उत्तरं काढून घेणार होतो की कोणता रंग आणि काय. पण या वेळेला आम्ही थोडासा ट्विस्ट आणलेला आहे. आता ट्विस्ट म्हटल्यावरती ऐश्वर्या गडबडते, कारण ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता माहिती असतं तेवढाच तिने उत्तरं तयार करून आणले असतात. पण फ्लॅशबॅकमध्ये जात ऋषिकेश जानकीचं कन्व्हर्सेशन आपल्याला दाखवलं जातं. ऋषिकेश जानकीला सांगत असतो, मला वाटते की या वेळेला आता न श्री आणि सौ या दोघांची एकच स्पर्धा असणार आहे. त्यामुळे मला वाटते याच्यामध्ये कोऑर्डिनेशनच्या गोष्टी असतील, प्रश्न विचारतील. जानकी म्हणते प्रश्न पण विचारू शकतात किंवा असं एखादं काम देऊ शकतील, डोळे बंद करून काही ओळखणं किंवा असं पण काही करू शकतात, किंवा कोऑर्डिनेशनचं एखादं काम की तुम्ही हे कोऑर्डिनेशन किती हे पद्धतीने करताय. यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश म्हणाला तो ठीक आहे, पण आपलं कोऑर्डिनेशन इतकं भारी आहे ना की याच्यामध्ये आपण काहीही करू शकतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या वेळेला तुझ्या काही प्रश्नांची उत्तर असतील तेव्हा तू पूर्ण कुटुंबाचा विचार करतेस आणि मी मी या वेळेला जो काही आहे तो तू विचार कर की माझा विचार काय असणार आहे ते मी आपल्या म्हणजे आपल्या तिघांचा विचार करतो. याप्रमाणे उत्तरं द्यायला पाहिजेत जानकी आपल्याला. जानकी म्हणते ठीक आहे. तशा पद्धतीने आता ऋषिकेशच्या मनात काय आहे आणि आता इकडे जानकीच्या मनात काय आहे हे दोघांचं ठरलेलं असतं. मग इथे आता श्री आणि सौ यांचं कोऑर्डिनेशनच्या आता गोष्टी होतात आणि ऐश्वर्या गडबडते, कारण इकडे आता कोऑर्डिनेशनसाठी त्यांचे दोघांचे डोळे बंद करून त्यांना आता काही गोष्टींचा हे करणे जाणार असतं किंवा आपला बायको ओळखणं, आपली नवरा ओळखणं, हे सगळ्या सगळ्या गोष्टी करायला लागणार असतात आणि मग ऐश्वर्या गडबडते. ऐश्वर्याचा आता पूर्णपणे कॉन्फिडन्सच लूज होतो, कारण तिने फक्त आणि फक्त या सगळ्यामध्ये केलेलं असतं ते प्रश्नांची उत्तरं पाठ आणि त्यावेळेला ऐश्वर्या चिडते आणि आता आयोजकांवरती धावून जाते. ऐश्वर्या आयोजकांना सांगायला लागते, हे काय, तुम्ही आयत्या वेळेला हे सगळं कसं बदलू शकता? कारण कारण तुम्ही या राऊंडमध्ये हे घेणारच नव्हतात. यावरती जजेस म्हणतात, मॅडम, हा आमचा कॉल आहे. ऐश्वर्या म्हणते, असं कसं? तुम्ही तर या राऊंडला क्वेश्चन आणि आन्सर घेणार होतात. जर तुमचे क्वेश्चन आन्सर तयार नसतील तर तुम्ही या सगळ्यामध्ये क्वेश्चन आन्सर घ्यायच्या ऐवजी नंतर हे राऊंड करा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे त्याच वेळेला जजेस म्हणतात, तुम्हाला हे सगळं कसं माहिती? मला या गोष्टी कळल्याच पाहिजेत. आता ऐश्वर्या गडबडते आणि तो माणूस पण गडबडतो. आता इकडे आयोजक येतात. आयोजक म्हणतात, काहीतरी गडबड आहे मॅडम, क्वेश्चन आन्सर विचारलं जाणार असं आम्ही कधीही म्हटलो नाही किंवा हे कुणालाही माहीत नाही आहे, फक्त आमच्या मेंबरना माहिती आहे. तुमचं काय चाललंय? तुम्ही या सगळ्यामध्ये काहीतरी हे करताय आणि तुमच्यामुळे जर का कुणावरती अत्याचार होत असेल तर तो अत्याचार आम्ही सहन करणार नाही. असं म्हणत पूर्णपणे आता इकडे ऐश्वर्याला चितपट झालेली आहे. ऐश्वर्याची चोरी पूर्णपणे उघडकीला आलेली आहे आणि आता त्या माणसाचं पण सगळं उघडकीला येणार आहे. तिसऱ्या राऊंडला आयत्या वेळेला सगळ्या गोष्टी बदलल्यामुळे मात्र आता ऐश्वर्याची चोरी पकड.